prapti, आज काय बनवलं तुझ्या आईने?
काय नाही. बांगडा.
ते दाखवणार नाही का?
दाखवणार रे.
चला आम्हाला दाखवून द्या.
चला दाखवते.
चला दाखवून द्या.
या बघा, बांगड्याची भाजी बनवलेली आहे.
वा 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 वा, तयारच ठेवलेली आहे डिश भरून.
मस्त बघा, हम्म, डिश भरून तयारच तयारच ठेवलेली आहे.
भारी. अजून काय टा- येणार आहे आई त्याच्यामध्ये?
लिंबू, हे बघा, हे लिंबू, ही चपाती,
हे लिंबू, बापरे, चपाती. अजून काय येणार आहे आई या ताटामध्ये?
भात,
भात, प्राप्तीसाठी भात, बांगड्याची भाजी, लिंबू आणि चपाती.
हं, प्राप्तीसाठी भात, चपाती.
सुंदर अशी भाजी आहे. मस्त बांगडा बनवलेला दिसतोय, चपाती आहे आणि भात सुद्धा आहे. prapti, तुझी तर फार मस्त मज्जा आहे ग.
हा.
आई, तू कोणत्या मार्केटवरून भाजी आणली, अं, मच्छी आणली?
बोईसर, बोईसर.
किती रुपयाला मच्छी आणली तू आता?
शंभर रुपयाला.
आणि आता रेट काय चालू आहे बांगड्यांचा?
आता रेट शंभर रुपये चालू आहे. शंभर रुपयाचे तीन बांगडे.
शंभर रुपयाचे तीन बांगडे.
कारण आज आमोशा आहे, आषाढी, त्यानंतर श्रावण लागणार आहे, त्यामुळं मच्छी, चिकन सगळंच महाग आहे.
आणि त्यानंतर आज श्रावण लागणार आहे, तर prapti तू बी सोडणार आहे का श्रावणमध्ये?
हा, सोडणार.
सर्व मच्छी, मटन, चिकन, अंडी बिंडी काहीच खाणार नाही?
नाही, नंतर मग नंतर नंतर खायला.
हा,
आई लोक खाणार, मम्मी पप्पा खाणार, तेव्हा मी सगळं खाणार.
तर चला आता बघू आता प्राप्तीची भाजी कशी झालेली आहे. चला आता बाईट घ्या. आता आता prapti अं, fish करीची बाईट घेते. तर कसं झालंय prapti?
छान.
भाजी कशी झाली?
छान, एकदम छान.
कपडे होते ना इथं बाहेर टाकलेली.
एकदम भारी झाली. तर तुला आवडली का भाजी आईने बनवलेली?
हा.
झणझणीत झालेली. परत दुसरा बाईट घेते. अरे वा वा वा. चला सर्वांना सांगा, आवडले तर
आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बघत राहा.